दिवाळी स्पेशल मस्त खुसखुशीत करंजी. एक वाटी मैदा, 2 चम्मच रवा, छान 2 चम्मच तुपाचं मोहन कडकडीत गरम केलेलं, चिमूटभर मीठ आणि मस्त मिक्स करून घ्यायचं. आणि हाताची मूठ पडते की नाही, ठिसूळ होते की नाही ते पाहायचं. त्याचा अर्थ मस्त परफेक्ट मोहन झालेलं आहे आपलं. आता मस्त डो तयार करून घ्यायचा, जसं आपण कणिक भिजवतो तसं. आता सारणाची तयारी. एक अर्धा वाटी रवा घेतलेला आहे, अर्धा वाटी काजू बारीक केलेला, एक वाटी साखर, पिठी साखर आणि अर्धा वाटी खोबरा किस. रवा छान 2 चम्मच तूप टाकून मस्त भाजून घ्यायचा गोल्डन ब्राऊन. आणि आता छान भाजून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पिठी साखर टाकून द्यायची, खोबरा किस, काजूचे तुकडे बारीक केलेले, पिठी साखर, रवा छान मिक्स करून घ्यायचा. आता इथे पारी लाटायची, छान हातावर घ्यायची, पाणी लावायचं सभोवताल आणि मस्त जितकं मावेल तितकं छान सारण भरून घ्यायचं आणि पॅक करून घ्यायचं आणि मस्त हाताने अशी मुरट पाडून द्यायची छान. बघा मस्त हातावरची करंजी तयार झालेली आहे. तुम्ही साच्यावर सुद्धा भरू शकता, बाजारात वेगवेगळे साचे मिळतात. आणखीन एक करंजी मस्त सभोवताल पाणी लावून घ्यायचं आणि जेवढं मावेल तेवढं सारण भरायचं आणि मस्त मुरट करायची. आता करंज्या तयार झालेल्या आहेत. आता तळायला घ्यायच्या, मस्त तळून घ्यायच्यात. आता आपल्या करंज्या तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ बघितल्याबद्दल.